दोन्ही हात एकमेकांवर चोळून एकमेकांपासून लांब घ्या. दोन्ही हातातनं वाहणाऱ्या ऊर्जेकडे लक्ष द्यायचं आहे. आपल्या दोन्ही हातांच्या मध्ये एक मॅग्नेटिक फील्ड तयार झालेला आहे, त्याचा आपण एक बॉल तयार केलेला आहे. आता त्या बॉलवर तुम्ही कल्पनेमधून ओम चिन्ह बघायचं आहे. रेकीची पारंपरिक चिन्ह काढायची आहेत. आता ह्या ची बॉलला कल्पनेमधून पूर्ण पिवळ्या प्रकाशात बघण्याचा प्रयत्न करा. कल्पना करायची आज मकर संक्रांतीचा दिवस, भरभरून सूर्यनारायणांचे आशीर्वाद आपल्याद्वारे आपल्या घरातल्या लोकांना मिळत आहेत. एक फक्त चांगली भावना ज्याद्वारे ह्या वैश्विक शक्तीचे आशीर्वाद सगळ्यांपर्यंत पोहोचत आहेत. या ची बॉलमध्ये बघायचे आपल्या आई वडिलांना, त्यांना डोकं टेकवून साष्टांग प्रणिपात, प्रत्येक क्षणाला त्यांचे खूप आभार मानायचे, ज्यांच्यामुळे आपल्याला ही पवित्र मनुष्य योनी मिळालेली आहे. आपण हे सुंदर जीवन जगत आहोत. प्रत्येक क्षणाला त्यांचे खूप आभार, ज्यांच्या पुण्याईमुळे आपण ह्या मार्गात आहोत. साक्षात दत्तगुरु माऊलींची कृपा आपल्यावर आहे. सगळ्यांचे सूर्यतत्व आपण सक्षम करत आहोत. सूर्यतत्व जे मेंदूशी संबंधित आहे. खूप आभार मानायचेत आपल्या आई वडिलांचे प्रत्येक क्षणाला. सूक्ष्म स्वरूपामध्ये त्यांचे आशीर्वाद आपल्याला मिळत आहेत. जरी ते लांब राहत असले तरी त्यांचे भरभरून आशीर्वाद ज्याप्रमाणे काम करतात त्याप्रमाणे सूक्ष्म स्वरूपामध्ये आपल्या भावना त्यांच्यापर्यंत पोहोचत आहेत. या ब्रह्मांडीय दैवी शक्तीद्वारे. आता ह्या ची बॉलमध्ये तुम्ही आपला आयुष्याचा जोडीदार त्यांना बघण्याचा प्रयत्न करा. त्यांचे खूप आभार मानायचे. आपण एकमेकांसाठी सुंदर असा आशीर्वाद आहोत.
एकमेकांची आपण खूप काळजी घेत आहोत. आपल्या जोडीदारामध्ये असलेले ईश्वरी तत्व, त्याचे खूप आभार मानायचे. आता ह्या ची बॉलमध्ये तुम्ही बघायचे आपल्या मुलांना, त्यांच्यामध्ये असलेले ईश्वरी तत्व, त्या ईश्वरी तत्वाचे खूप आभार मानायचे. आपल्या मुलांमुळे आपल्याला मिळालेले आहे मातृत्व, पितृत्व, या जीवनामधली अतिशय अनमोल अशी भेट. प्रत्येक क्षणाला त्यांचे खूप आभार मानायचे. आता ह्या चिबॉलमध्ये बघायचे आपल्या बहीण भावंडांना, रक्ताचे सुंदर नाते, त्यांचे खूप आभार मानायचे. आपल्याद्वारे सगळ्यांचे कल्याण होऊ दे ही भावना आपली जास्तीत जास्त दृढ झालेली आहे. या चांगल्या भावनांद्वारे या ब्रह्मांडीय ऊर्जेचे आपल्याला आशीर्वाद मिळत आहेत. साक्षात सूर्यनारायणांचे आशीर्वाद सगळ्यांना मिळत आहे. ओम ह्राम सूर्याय नमः. प्रत्येक क्षणाला सूर्यनारायणांचे खूप खूप आभार. आपल्या हातातनं वाहणाऱ्या ऊर्जेकडे सगळ्यांनी लक्ष द्या. बघा, आपले दोन्ही हात खूप जड झालेले आहेत, त्यातनं भरभरून ऊर्जा वाहत आहे आपल्या लोकांसाठी. आता ह्या ची बॉलमध्ये आपल्या इतर नातेवाईकांना बघण्याचा प्रयत्न करा. प्रत्येकाचे खूप आभार मानायचे.
आयुष्यामध्ये असलेली प्रत्येक व्यक्ती खूप महत्त्वाची. आपण चांगल्याच व्यक्तींच्या संपर्कात येत आहोत, योग्य व्यक्तींच्या संपर्कात आपण येत आहोत. प्रत्येकाचे खूप आभार. आता कल्पनेमधून आपल्या सुंदर वास्तूला बघण्याचा प्रयत्न करा. ज्या वास्तूमध्ये आपण बसलेलो आहोत तिचे खूप आभार मानायचे. या वास्तूद्वारे आपली खूप भरभराट होत आहे. स्वस्तिक रूपी वैश्विक शक्ती आपल्या घरभर फिरत आहे. मांगल्याचे प्रतीक असलेले स्वस्तिक, ज्यामध्ये आहे विष्णू तत्व, लक्ष्मी तत्व, चारही दिशा, ज्याद्वारे भरभरून आशीर्वाद आपल्याला मिळत आहे. ओम रूपी नाद ब्रह्म आपल्या घरामध्ये आहे. त्रिशूल रूपी सतरजतमा गुणांनी युक्त त्रिशूल हे मनुष्य योनी. सतगुण आहेत, रजगुण आहेत, तमोगुण आहेत. चांगले गुण म्हणजे सतगुण, तमोगुण म्हणजे रागीट स्वभाव, आणि हे दोन्ही गुण एकत्रित त्याला म्हणायचं रजोगुण. या पवित्र मनुष्य योनीचे आपण कल्याण करत आहोत. श्री विष्णू आणि श्री महालक्ष्मींचे आशीर्वाद या वास्तूमध्ये आपल्याला मिळत आहेत. बुद्धीची देवता देवी सरस्वती आपल्या घरामध्ये विराजमान आहेत. त्यांचे आशीर्वाद आपल्या घरातल्या प्रत्येकावर आहेत. देवी अन्नपूर्णा यांचे भरभरून आशीर्वाद आपल्याला मिळत आहेत, ज्यांचे अस्तित्व आपल्या स्वयंपाकघरामध्ये आहे. प्रत्येक क्षणाला देवी अन्नपूर्णांचे खूप खूप आभार. ज्या ठिकाणी देवी अन्नपूर्णांचे अस्तित्व आहे तिथे भरभरून अन्नदान होत आहे, चांगलेच पदार्थ होत आहे. खूप आभार मानायचे सूक्ष्म तत्वरूपी अन्नपूर्णा देवींचे.
ज्या ठिकाणी देवी अन्नपूर्णांचे अस्तित्व, त्या ठिकाणी सूक्ष्म स्वरूपामध्ये दत्तगुरु माऊलींचा वास, अन्नदान जे त्यांना अतिशय प्रिय आहे, जे आपण भरभरून करत आहे, जे आजच्या दिवशी आपण मकर संक्रांतीला भरभरून करत आहोत. खूप आभार मानायचे देवी अन्नपूर्णांचे प्रत्येक क्षणाला. सावकाश दोन्ही हात या चिबॉलच्या वरपासून खालपर्यंत घेऊन या. नमस्कार करायचा आहे प्रत्येकाला. ओम त्रिशूल स्वस्तिक ह्या सुरक्षा कवचमध्ये सगळ्यांना बघायचंय. आपल्या घरातला प्रत्येक जण एकदम सुरक्षित आहे, नकारात्मक ऊर्जांपासून लांब आहे, सगळ्या संकटांची तीव्रता कमी झालेली आहे. परत वरपासून खालपर्यंत रेकीच्या सुरक्षा कवचमध्ये सगळ्यांना कव्हर करा, नमस्कार करा. पांढऱ्या स्वच्छ रेकीच्या प्रकाशामध्ये सगळ्यांना बघायचंय. परत वरपासून खालपर्यंत दोन्ही हात घेऊन या आणि नमस्कार करा. कल्पनेमधून या ची बॉलवर तुम्ही काढायचे ओम रोम सूर्याय नमः. Cho ku rei चिन्ह काढा, Cho ku rei Cho ku rei Cho ku rei. बघा हा ची बॉल आपण तयार केलेला आहे पूर्ण पौष महिना रथसप्तमीपर्यंत आपल्या घरातल्या लोकांना सूर्यनारायणांचे आशीर्वाद मिळत राहणार आहेत. या ची बॉलला ठेवायचे तुम्ही ब्रह्मांडात, युनिव्हर्समध्ये, आणि मग तुम्ही पाण्याच्या ग्लासवर काढायचे ओम रोम सूर्याय नमः. Cho ku rei काढा, Cho ku rei Cho ku rei Cho ku rei. सावकाश तो ग्लास बाजूला ठेवायचा. ह्या ग्लासमधलं पाणी तुम्ही आपल्या घरातल्या लोकांना द्यायचं आहे. खूप आभार मानायचे आजच्या सुंदर दिवसाचे, या ब्रह्ममुहूर्ताचे, सगळ्या देवी देवतांचे खूप आभार मानायचे, तुमच्या सगळ्यांचे खूप आभार. सूर्यनारायणांचे आशीर्वाद सगळ्यांना कायम मिळत राहू दे, सगळ्यांचे कल्याण होऊ दे.
मकर संक्रांतीच्या सगळ्यांना खूप शुभेच्छा.